New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे शहापूरमधील विनायक हायस्कूल परिसरात पंकज पोवार यांच्या पानपट्टीत प्रमोद पवार आणि अवधूत पोवार यांनी दोन वेळा सिगारेट खरेदी केली. दोन्ही वेळा दोघांनी 200 रुपयांच्या बनावट नोटा दिल्याप्रकरणी पंकज पोवार यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात 4 मे रोजी चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. बनावट नोटा खपवणाऱ्या प्रमोद पवार आणि अवधूत पवार या दोघांना पोलिसांनी अटक केली असून ते सध्या पोलीस कोठडीत आहेत. त्यांच्याकडे कसून तपास करून बनावट नोटा तयार करणारे मुख्य आरोपी अर्जुन दळवी आणि ओंकार साळुंके या दोघांना साळुंके यांच्या घरातून ताब्यात घेतलं. त्यांनी बनावट नोटा तयार करत असल्याची कबुलीही दिली आहे. या गुन्ह्यातील चारही आरोपींकडून पोलिसांनी 200 रुपयांच्या एकूण 10 नोटा जप्त केल्या आहेत. अटक केलेल्या दळवी आणि साळुंके या दोघांना आज न्यायालयात हजर केलं असता 9 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान बनावट नोटा तयार केल्या जात असल्याच्या ठिकाणचा पोलिसांनी पंचनामा केला आहे. मात्र नोटा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, मशीन जप्त करायचं आहे. या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का, तसेच आणखीन किती नोटा चलनात आणल्या याचा पोलीस तपास करीत आहेत.